लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचे अनावरण. डॉक्टर अण्णाभाऊ साठे क्रांती सेना शाखा झुटाजवळा, तालुका पाथरीच्या वतीने लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचे नातू तथा ABS क्रांती फोर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय सचिनभाऊ साठे यांच्या मार्गदर्शनाखाली लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी उपस्थित ABS क्रांती फोर्सचे प्रदेश सचिव माननीय बाबासाहेब गडकर, ABS क्रांती फोर्सचे युवक जिल्हाध्यक्ष माननीय प्रकाश लालझरे, ABS क्रांती फोर्सचे युवक संपर्क प्रमुख माननीय अशोक साठे, तसेच ABS क्रांती फोर्सचे सोशल मीडिया अध्यक्ष माननीय पांडुरंग गडकर, ABS क्रांती फोर्सचे महिला जिल्हाध्यक्षा सौ निदाताई गायकवाड, ABS क्रांती फोर्सचे युवक उपजिल्हाध्यक्ष माननीय विठ्ठल कसाब, ABS क्रांती फोर्सचे युवक जिल्हा सचिव माननीय प्रदीप गायकवाड, ABS क्रांती फोर्सच्या महिला तालुका अध्यक्ष सौ अरुणा नानी गडकर, ABS क्रांती फोर्सचे युवा नेते माननीय सुरेश गायकवाड, बाबासाहेब गडकर, सुभाष गायकवाड, प्रकाश गायकवाड, रमेश गडकर, श्याम गडकर, लक्ष्मी गडकर, कांताबाई गायकवाड, सविता गायकवाड, जानकाबाई आलाट, शकूबाई आलाट, मंगलबाई आलाट, शोभाबाई गायकवाड, रेखा आलाट, कोमलताई गडकर, सुनीता पाटाळी आदींचा समावेश होता. आपण पाहत आहोत यूट्यूब चॅनल SKF news, Salman सय्यदसोबत पाथरी.